चला शिकूया ए या स्वरांचे उच्चार. स्वरांचे उच्चार भाग एक. एचा उच्चार अ. A F F E C T I O N affection म्हणजे प्रेम. A L I V E alive जिवंत. P I L L A R pillar. एचा उच्चार आ असणारे शब्द. A N S W E R answer उत्तर देणे. G R A S S grass गवत. M A S K mask मुखवटा. एचा उच्चार ॲ असणारे शब्द. बी ए जी बॅग पिशवी. जी ए एस गॅस वायू. डी ए एम डॅम धरण. एचा आ उच्चार असणारे शब्द. C A L L call बोलावणे. F A L S E false म्हणजे चूक. T A L L tall म्हणजे उंच. एचा ए उच्चार असणारे शब्द. B A S E base म्हणजे पाया. D A T E date म्हणजे तारीख. F A C E face म्हणजे चेहरा. एचा उच्चार ए किंवा अ असणारे शब्द. B A R E bare अनवाणी. M A R E mare म्हणजे घोडी. S H A R E share म्हणजे भाग. ए आयचा दीर्घ ए उच्चार असणारे शब्द. D R A I N drain म्हणजे गटार किंवा नाली. B R A I N brain म्हणजे मेंदू. T R A I N train म्हणजे आगगाडी. ए वायचा दीर्घ उच्चार ए असणारे शब्द. पी ए वाय पे म्हणजे पगार. जी ए वाय गे म्हणजे आनंदी. डी ए वाय डे म्हणजे दिवस. ए आयचा ए अ उच्चार असणारे शब्द. H A I R hair म्हणजे केस. F A I R fair म्हणजे जत्रा. P A I R pair म्हणजे जोडी.